माझं नाव आहे ॲडव्होकेट pramod aadkar. मी महाराष्ट्र साहित्य परिषदेची आत्ता कायदे सल्लागार या नात्याने संबंधित आहे. मी आपल्याला देतोच आहे पत्र. कायदे सल्लागार का पूर्वी कार्यवाह होतो, 3 वर्ष महामंडळावर काम बघितलेलं आहे, पण कायदे सल्लागार हे पद माझं अबाधित आहे, कायमस्वरूपी आहे. आणि मी आपल्याला अतिशय एका सिरियस आणि महत्वाच्या बाबीकडं आपलं लक्ष वेधण्याकरता ही पत्रकार परिषद आमंत्रित केलेली आहे. याच्यात मला कुठलीही गोष्ट स्टंटबाजी करायची नाहीये किंवा काही करायचं नाहीये, पण वस्तुस्थिती आपल्यासमोर मांडायची आहे. आणि कायदे सल्लागार या नात्याने माझं कर्तव्य मला वेळेत जर मी पार पाडलं नाही तर पुढं कायदेशीर मोठी अडचण परिषदेच्या निवडणुकीबाबत निर्माण होण्याची शक्यता नाही, निश्चित येईल. म्हणून त्याबद्दल आत्ताच काय करायचं, आत्ता काय कारवाई करायची आणि आत्ता काय पावलं उचलायची याबद्दल विचार विनिमय आणि डायरेक्ट वर्क याकरता मी आपल्यासमोर आहे. आपण सर्वांनी वाचलं असेल किंवा काल परिषदेमध्ये निर्वाचन निवडणूक जे मुख्य निवडणूक अधिकारी आत्ता 3 महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या निवडणुकीकरता नियुक्त केलेले आहेत, प्रताप परदेशी, डॉक्टर सुधाकर जाधव आणि सुभाष किवळे यांच्याकडे काल मतदार याद्या देण्यात आलेल्या होत्या. काल तारीख होती 22 डिसेंबर 2015. आता घटना काय सांगते मी आपल्याला घटना वाचून दाखवतो, कारण आपल्या सगळ्यांना माहिती आहे की घटनेच्या बाहेर आपण जाऊ शकत नाही. मग ती अखिल भारतीय महामंडळाची असो किंवा महाराष्ट्र साहित्य परिषदेची घटना असो, घटनेच्या बाहेर आपण कोणतंही काम, कोणतीही निवडणूक, कुठलीही कारवाई घटना सोडून करू शकत नाही. जर ती केली, घटनेप्रमाणे एक पाऊल जरी आपण उचलायला चुकलो तरी तो घटनेचा भंग होतो, ते कृत्य बेकायदेशीर ठरतं. तर आता महाराष्ट्र साहित्य परिषदेची ही जी घटना आहे, ही मी घटनेची एक तुम्हाला परत देणार आहे, जी मेन आहे ती घटनेचं निवडणूक कलम 11, महाराष्ट्र साहित्य परिषदेची मी घटना आपल्यासमोर दाखवतोय. निवडणूक कलम 11, कलम 11 मधला उ, कलम 11 उ, कलम 11 उ काय म्हणतंय की कार्यकारी मंडळाने निवडणुकीसाठी मतदानास पात्र असलेल्या मतदार सभासदांची यादी निवडणुकीच्या निकालाच्या दिवसापूर्वी 3 महिने अगोदर जाहीर करावी व तिची एक प्रत निर्वाचन मंडळाच्या स्वाधीन करावी.
3 महिने अगोदर. आपणास मी सांगू इच्छितो की याच कलमानुसार निवडणूक कलम अ, हे अ काय म्हणतं? परिषदेच्या कार्यकारी मंडळाची निवडणूक दर 5 वर्षांनी होईल. ही निवडणूक गुप्त मतदान पद्धतीवर लेखी स्वरूपात होईल. प्रचलित कार्यकारी मंडळाचा पंचवार्षिक कार्यकाल संपण्यापूर्वी, कार्यकाल संपतो 31 मार्च 2016, 31 मार्चला कार्यकाल संपतो, त्यापूर्वी 15 दिवस आधी नव्या कार्यकारी मंडळाच्या निवडणुकीचा निकाल जाहीर होईल. म्हणजेच 15 मार्च 2016 रोजी इकडचं जग तिकडं झालं तरी या घटनेप्रमाणे महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झालाच पाहिजे या घटनेप्रमाणे. आणि त्या निकालाच्या 3 महिन्यापूर्वी 11 उ काय म्हणतं? निकालाच्या 3 महिन्यापूर्वी कार्यकारी मंडळाने जाहीर केलेली यादी निर्वाचन अधिकाऱ्याच्या हातात द्यावी. आता माझं म्हणणं असं आहे की ही यादी निर्वाचन अधिकाऱ्यांच्या हातात कधी दिली गेली? तर ही यादी निर्वाचन अधिकाऱ्यांच्या ताब्यात दिली गेली 22 डिसेंबर 2015ला. याचाच अर्थ या घटनेचा अतिशय गंभीरपणाने भंग झालेला आहे. काय करायला पाहिजे होते मी आपणास एक मिनिटात 2 मिनिटात ठेवतो. पदाधिकाऱ्यांनी, अच्छा, याच्यामध्ये 3 पदाधिकारी येतात. मुख्य म्हणजे डॉक्टर माधवी वैद्य अध्यक्ष येतात, प्रमुख कार्यवाह येतात आणि कोषाध्यक्ष. त्याच्यात स्पष्ट मत माझा कोषाध्यक्षाचा संबंध येत नाही, कारण त्यांचं काम कोषाचं आहे, ते त्यांनी संपवले. हा ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क हे कोणाचं आहे? ऍडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क हे आहे अध्यक्ष म्हणजे कार्याध्यक्ष आणि प्रमुख कार्यवाह आणि कार्यवाह. त्यांनी कार्यकारी मंडळाची सभा ही सुमारे 12, 13, 14, 15, 11, 12, 13, 14 डिसेंबरला बोलवायला पाहिजे होती. आणि ती बोलवल्यानंतर त्या सभेमध्ये ही यादी ठेवायची. ती यादी ठेवून ती संमत प्रस्तुत, संमत प्रस्तुतचा अर्थ काय, ती गोष्ट परवा घडलेली नाही ती तुम्हाला सांगतो. घटनेचा भंगावर भंग, भंगावर भंग झालेला आहे. यादी जाहीर करण्याचा अर्थ काय येतो? लिगली जाहीर करण्याचा अर्थ असा येतो की ती यादी समोर ठेवायची, ती यादी त्याच्यामध्ये किती किती मतदार आहेत त्याचा आकडा, किती शाखा आहेत त्याचा आकडा, सर्व डिटेल्स. त्याच्यानंतर ही यादी संमत केली, सर्व कार्यकारी मंडळाच्या जे लोक आहेत 25, त्यांना ही यादी जाहीर करावीशी वाटली, संमत झाली की ठीक आहे, ओके आहे. त्याच्यावर सूचक घ्यायला लागतो की हो, ही यादी संमत करण्यास, जाहीर करण्यास माझी अनुमती आहे. सूचक घ्यायला लागतो, अनुमोदक घ्यायला लागतो, त्याचा ठराव करायला लागतो आणि त्या ठरावाची प्रत त्या यादीबरोबर निर्वाचन अधिकाऱ्यांकडे हातात द्यावी लागते. पहिला प्रश्न असा निर्माण होतो की ही सभा 21 डिसेंबरला बोलवली गेली. त्याच्या अगोदर एक पदाधिकारी समितीची सभा झाली. सुनील महाजनांनी एक पत्र दिलं होतं. त्या पदाधिकारी समितीच्या सभेत मला विशेष निमंत्रित केलं होतं प्रमुख कार्यवाहन अध्यक्षांनी एक कायदे सल्लागार म्हणून. त्याला मी म्हणलं, तो कार्यकारी मंडळाने संमत करायला लागते यादी, आपण आहोत कुठं? आणि हे मी गोष्ट त्यांना अगोदरपासून सांगत आलेलो आहे. पण बोलत आमचे पुढे मी तुम्हाला तुमच्याकडे येतो, आव्हाड सरांनाही मी दुपारी जाऊन भेटून आलो, ते तुम्हाला सांगतो मी की अहो म्हणलं हे करायला लागतं, कार्यकारी मंडळाने संमत करायला लागते, त्याशिवाय तुम्ही निवडणूक अधिकाऱ्यांकडे देता का, देऊ कशी शकाल? मग म्हणे 21 तारखेला सभा घेऊ. मी म्हणलं, मला मनात म्हणलं अरे काय सगळं बेकायदेशीर गोष्ट चालली आहे म्हणलं मला. आणि मग त्याच्यात ठरलं की आडकरांना या सभेत बोलवावं. 21 तारखेच्या कार्यकारी मंडळाच्या सभेत प्रमोद आडकरांना ऍज अ कायदे सल्लागार म्हणून बोलवण्यात यावं असं ठरलं त्या कार्यकारी सभेत पदाधिकाऱ्यांच्या. 21 तारखेच्या सभेत मला मुद्दामून बोलवलं गेलंच नाही. सकाळी 10 वाजता 21 तारखेला मी पायगुणेंना SMS केला, तो SMS माझ्याकडे तो मी आपल्याला दाखवतो की अहो ठरलेलं आहे, मला आपण SMSही केला नाही, पत्रही दिलं नाही, मग मी सभेला कसं येऊ, येणार नाही सभेला. त्याच्यावर त्यांचा आस्थागत उत्तर नाही. म्हणजे तुम्ही कायदे सल्लागाराला नेमून त्याचा जर इन्सल्ट, अपमान करत असाल आणि नियम धाब्यावर बसवत असाल, घटना धाब्यावर बसवत असाल, ते कसं चालणार आहे? आपण घटनेप्रमाणे काम करतो. तर त्या सभेमध्ये मला बोलवलं तर गेलं नाहीच. आणि त्या सभेमध्ये सुप्रा कुलकर्णींनी मुद्दा उपस्थित केला की ही सभा आहे कशी काय आहे, 50 आपण 3 महिने अगोदर द्यायला पाहिजे. तर तिथं असं सांगितलं गेलं की आडकरांनी आम्हाला सल्ला दिलाय. आडकरांनी कधी सल्ला दिलाय? आडकरांनी कुठला लेखी सल्ला दिलाय त्यांनी दाखवलं. म्हणजे मला बोलवलं नाही, माझ्यावर काय सांगितलं गेलं मला माहिती नाही. पण त्याच्यापेक्षा पुढची गोष्ट की आता परिस्थिती अशी आहे की अहो हा कार्यक्रम पुढे ढकलायला लागणार आहे.
हा निवडणुकीचा कार्यक्रम हा बेकायदेशीर आहे, घटना भंग झालेला आहे. जर घटना म्हणते 3 महिने अगोदर तुम्हाला यादी द्यायला पाहिजे, तर आज काल तारीख होती 22, 7-8 दिवसात 8 दिवस पुढे गेलेली आहे. आणि मी आपल्याला असं वाटेल की मग तुम्ही आत्ता पत्रकार परिषद का घेता? त्याचं कारण असं की उद्यापासून किंवा आत्तापासून कोणीही केव्हाही धर्मादाय आयुक्त कार्यालयात जाऊ शकतो, ही घटना दाखल करू शकतो, वृत्तपत्रातली कातरणे आज सांगू शकतो की अहो निर्वाचन अधिकारी एवढी मोठी निवडणूक आहे, निवडणूक अधिकाऱ्यांकडे घटना 22 तारखेला दिली गेली, 3 महिने अगोदर म्हणजे 15 डिसेंबरला द्यायला पाहिजे होती. काय होईल? स्टे मिळेल हो. आणि उद्या आत्ता नाही तर उद्या कधीतरी कोणीतरी गेलं तर ही मंडळी परिषदेची मला धरतील ना माझा गळा, की आमचे कायदेशीर सल्लागारांनी तेव्हा सांगायला पाहिजे होतं आम्हाला. म्हणून मी हा घाट घेतला की आत्ता वेळेस जागं नीट व्हायला पाहिजे. म्हणून मी दुपारी हे सगळं घेऊन आव्हाड सरांकडे गेलो. सर म्हणला घटनेचा भंग झालाय, फार प्रॉब्लेम होईल पुढे. आव्हाड सरांनी त्यांची सही आहे बघा, आव्हाड सरांची सही आहे. तुम्ही आव्हाड सरांना कधी फोन करू शकता कोणी की प्रमोद हे गंभीर आहे आणि याच्यावर उपाय. आता काय प्रॉब्लेम, इकडं आड तिकडे वेळ अशी अवस्था झाली. म्हणजे कार्यकारी मंडळ 15ला तर आलं पाहिजे, 15 मार्चला. 3 महिने अगोदर यादी दिली गेली नाही, कार्यकाल संपायच्या अगोदर 15 दिवस अगोदर नवीन कार्यकारिणी अस्तित्वात आली पाहिजे. कशी येणार, कशी येणार? काय याच्यातनं वे आउट काय आहे? काहीतरी वे आउट नाही कसा काय? प्रत्येक गोष्टीला वे आउट असतो. पण मला विचारलं तर मी सांगणार ना. मला 21 तारखेच्या सभेमध्ये तुम्ही निमंत्रित करायचं ठरलं होतं, मग काहीतरी आपण याच्यावर काहीतरी वे आउट काढला असता. आता प्रश्न असा आहे, काल जेव्हा आता निवडणूक अधिकाऱ्यांकडे यादी दिली गेलेली आहे म्हटल्यावर आता मी काय करू शकतो? मी ही बाब तुमच्यासमोर मांडू शकतो की अहो हे घटना भंग झालेली आहे, की हे उद्या कोणी जर धर्मादाय आयुक्त कार्यालयात गेलं तरी प्रॉब्लेम येऊ शकतो. आणि ॲज अ कायदे सल्लागार म्हणून मी आज आव्हाड सरांना पत्र देऊन आलो, शिवाजीराव कदमांना पत्र दिलं, उल्हासदादा पवारांना पत्र दिलं, प्रचिन शेजवलकरांना पत्र दिलं, या सगळ्यांना पत्र दिलेलं आहे. त्याची कॉपी मी तुम्हाला सगळ्यांना देणार आहे. मी घटनेची कॉपी देणार आहे की 11 अ तुम्ही स्वतः वाचा. घटनेचा भंग झालेला आहे आणि यावर आता काय करायचं हा निर्णय आताचे जे निवडणूक अधिकारी आहेत तिघही त्यांनी घेतला पाहिजे.